लाडक्या बहिणींनो, आनंदाची बातमी. जून महिन्याचे 1500 रुपये खात्यात, मोठे अपडेट समोर. त्याआधी मोठी बातमी समोर येत आहे. बघा, हिंदी सक्तीबाबत अजित पवारांची मोठी भूमिका. कुठली भाषा शिकू नये या मताचे कोणीही नाही, परंतु पहिल्याच वर्गात विद्यार्थ्यांवर वेगवेगळ्या प्रकारचं ओझं लादलं हे योग्य नाही. पहिलीपासून विद्यार्थी जेव्हा मराठीत लिहायला आणि वाचायला शिकतो तेव्हापासून त्या विद्यार्थ्याला हिंदी लिहिता आणि वाचता येते. पण बोलण्यासंदर्भात पाचवीपासून शिक्षण दिले तर हरकत नाही. पाचवीपासून हिंदी सक्तीची करावी असे मत अजित पवारांनी व्यक्त केले आहे. तसेच वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांचेही तसेच मत आहे अशी पुष्टी अजित पवार यांनी जोडली. त्यानंतर जो आपला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जून हप्ता. तर बघा, जो आपला जूनचा हप्ता आहे तो मीडिया रिपोर्टनुसार याच महिन्यात जमा होण्याची शक्यता आहे, म्हणजे या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. असं जर झालं नाही तर जसा आपल्याला मे महिन्याचा हप्ता जून महिन्याच्या सुरुवातीला भेटलेला होता 5 जून रोजी, तसा जून महिन्याचा हप्ता देखील जुलै महिन्याच्या सुरुवातीला इथे आपल्या अकाउंटमध्ये जमा होऊ शकतो. ही मोठी अपडेट समोर आलेली आहे. हा फक्त एक आपला अंदाज आहे, अजून कोणतीही ऑफिशियली जी माहिती असते ती अजून कोणीही सांगितली नाही, त्यामुळे हा फक्त आपला अंदाज आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.